एकत्रित जमलेले आहेत आणि त्यांची मीटिंग या ठिकाणी महत्त्वाची सुरू आहे. आंदोलनाच्या दृष्टिकोनातून, एकंदरीत आपल्या भविष्याच्या दृष्टिकोनातून नेमकं काय करता येईल या संदर्भामध्ये हे विद्यार्थी या ठिकाणी चर्चा करत आहेत. जे निळ्या शर्टावाले सर आहेत, मी त्यांना विनंती करेल की भाऊ तुम्ही बोला, फक्त त्या ठिकाणी माईक सुरू करा एकदा. हा, आवाज येत? ओके, बोला सर, बोला, कंटिन्यू बोला.
ही मीटिंग आहे आणि या मीटिंगमध्ये प्रथमतः आपण कार्यकारिणी स्थापन करणार आहोत.
मोबाईल उभा पकडला तरी चालेल.
आपण प्रत्येकाकडे पदभार देत आहोत. हे कशासाठी? तर पद दिलं म्हणजे आपल्याकडे जिम्मेदारी आली आणि आपण लढू शकतो. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना ही पाच महिन्यापूर्वी
मोबाईल उभा पकडला तरी चालेल.
ही योजना काढलेली आहे आणि त्या कार्यकाळ होता सहा महिने होता हे आम्हाला ज्ञात आहे. परंतु या मध्ये चार पॉईंट पाच
आडवा या ठिकाणी विद्यार्थी आपण बघू शकता की अतिशय महत्त्वाचं म्हणजे काय तर नियोजन करत आहेत.
की योग्य वाटलं तर आम्ही तुम्हाला कार्यकाळ देऊ, तुम्हाला
एक महत्त्वाची बैठक त्या ठिकाणी सुरू आहे.
तर पेमेंट वेळेवर नाही तरी आम्ही तन मन धनाने शाळेवरती विद्यार्थ्यांना घडवण्याचं काम करतोय, शिकवण्याचं काम करतोय. तर याची दखल सरकारने घ्यायला पाहिजे. आतापर्यंत आम्ही आंदोलन निवेदन दिले, निवेदनाला काही त्यांनी काही दखल घेतली नाही. परंतु पदभार दिल्यानंतर आम्ही लवकरच आंदोलनची परमिशन काढून आम्ही आंदोलन करणार आहोत. त्याच्यानंतर जे माजी खासदार हरिभाऊ राठोड साहेब यांनी जे आझाद मैदानावरती नियोजन केले उपोषणाचे, त्या ठिकाणी सुद्धा आम्ही
नमस्कार विद्यार्थी मित्र हो, तुम्ही बघू शकता की गेवराई तालुक्यामध्ये ही लाईव्ह सध्या मीटिंग सुरू आहे आणि विद्यार्थी जे आहेत आपल्या न्याय हक्कासाठी मागणी करत आहेत.
फक्त एकच रास्त मागणी आहे की तुम्ही जे जी आर मध्ये चार पॉईंट पाच जो मुद्दा नमूद केलेला आहे की तुम्हाला कायमस्वरूपी आम्ही करू. माननीय महाराष्ट्र राज्य उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी सुद्धा प्रचार सभेमध्ये ते बोललेले की आम्ही आमचं सरकार आल्याच्यानंतर आम्ही तुम्हाला कायमस्वरूपी करू, तुम्हाला जे बेरोजगार आहात तुम्ही तर बेरोजगारांना रोजगार उपलब्ध करून देऊ. तर माझी सरकारला एवढीच विनंती आहे की तुम्ही जे बेरोजगारांना रोजगार दिलाय त्या रोजगारांना परत बेरोजगार करू नका, एवढी आमची रास्त मागणी आहे. म्हणजे तुम्ही जे आमच्या गोरगरीब कुटुंबाचा जो विचार केला, आमचे आई वडील बहीण भाऊ जे शेतामध्ये काम करतात, आम्ही आमच्यापैकी काही नाही स्वतःचे जॉब सोडून शाळेवरती रुजू झाले. काहींना असं वाटलं की सरकार चांगलं आहे, हे सरकार काही हे सरकार नक्कीच आमच्याविषयी चांगली भूमिका मांडेल, आमच्याविषयी चांगला निर्णय घेईल, परंतु सरकार अजूनही निर्णय घेत नाही. आमच्याच जे आमचे सहकारी ट्रेनिंग शिक्षक गांधी सर हे बँकेत होते, यांनी पंधरा हजार रुपयाचा जॉब सोडून दहा हजार रुपयाची नोकरी आज करत आहे. बोनस तर गेला, नोकरी गेली, आज कार्यकाळ जर नाही वाढला तर त्यांनाही शेतात काम करावं लागेल. म्हणून सरकारला एवढी विनंती आहे, तुम्ही प्रथमतः आम्ही तुमचं अभिनंदन करतो की तुम्ही आमच्यासाठी ही सर्व सर्वोत्कृष्ट तुम्ही एक योजना काढली. फक्त आम्हाला एकच आमच्या मागे एकच विनंती आहे की तुम्ही फक्त आमचा कार्यकाळ वाढवून द्या, आम्हाला रोजगारांना परत बेरोजगार करू नका. आमच्या आई बापांना मोठी आशा लागली आहे की माझं पोरग शाळेवर जाते, माझी मुलगी शाळेवर जाते, ते शिकवते, काहीतरी फायदा होईल, माझं काहीतरी स्वप्न आहे, मी रोजानी जाऊन माझ्या लेकरांना शिकवलेलं आहे, त्या रोजाचं त्या कष्टाचं फळ मला माझ्या मुलाकडून नक्कीच मिळेल. एवढी मोठी आशा अपेक्षा सर्वांना लागली आहे. म्हणून सरकारला एवढीच विनंती आहे की आम्ही सुरुवातीला तुम्ही जर चांगला निर्णय घेत असाल तर आम्ही आंदोलन करणार नाही, परंतु जर तुम्ही आमच्याविषयी दखल घेत नसाल, आमच्या निवेदनाची जर दखल घेत नसाल तर आम्ही शंभर टक्के सरकारच्या विरोधात तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा आम्ही देत आहोत. येत्या फेब्रुवारी महिन्यामध्ये हा कार्यकाळ संपत आहे आणि कार्यकाळ संपायच्या आठ दिवस आधी जर तुम्ही आमच्याविषयी जर चांगला निर्णय घेत नसाल तर सर्व ट्रेनिंग शिक्षक महाराष्ट्र राज्याच्या सर्व ट्रेनिंग शिक्षकांच्या वतीने मी इशारा देतो सरकारला की आम्ही तीव्र आंदोलन छेडणार आहोत आणि सरकारच्या विरोधामध्ये पाऊल उचलणार आहोत.
सर.
सर्वप्रथम सर्वांना नमस्कार. जे आज आपली गेवराई तालुक्याची कार्यकारिणी जाहीर झाली, तर आपल्या या कार्यकारिणी जाहीर कार्यकारिणीच्या वतीनं मी एवढाच एक सरकारपर्यंत एक आपली विनंती असेल की तुम्ही आमचा वापर फक्त राजकारणापुरताच केलेला आहे का? तुम्ही फक्त तुमचा स्वार्थ साध्य झाल्यानंतर आमच्या ज्या युवा तरुणांना जो रोजगार दिलेला आहे तो नक्कीच तुम्ही आमच्याकडून काढून घेणार आहात का? मी असा ठामपणे सरकारला प्रश्न विचारतोय. कारण ज्या वेळेस इलेक्शन लागले होते, मतदानाचा वेळ होता, त्यावेळेला या सरकारने आपल्या युवा तरुणांना जी योजना दिली, मुख्यमंत्री कार्य युवा प्रशिक्षण, आणि त्या योजनेचा आता कालावधी संपल. या मायबाप सरकारने आमच्याकडे लक्ष दिलं पाहिजे. या सहा महिन्याचा कालावधी संपल्यानंतर आम्ही पुन्हा बघायचे? आमचा संसार आहे, आमच्या आईवडील आमच्या या सध्याच्या ज्या रोजगार भेटतोय त्या पदावरती गोष्ट आहे, आम्ही पुन्हा जायचं? या सहा महिन्याच्या नंतर या सरकारने आम्हाला या गोष्टीचं उत्तर द्यायचंय. नसता आम्हाला या सरकारला आमच्या तीव्र या आम्ही आंदोलन करणार आहोत त्याला सामोरं जावं लागेल. जर आम्हाला या सरकारनं आम्हाला पुढचा कालावधी वाढवून जर नाही दिला तर आमच्या अशा जे सहकारी आहेत त्यांचा उदरनिर्वाह होत नसताना देखील जे आठ हजार सहा हजार या पैशावरती काम करतायत आणि तुम्हाला सांगतो जे जिल्हा परिषदवर काम करणार करतात प्रामाणिकपणाने आमचा जो नित्यनियम जो रोजचा आहे शाळेचा, आम्ही आमचं घरचं काम बाजूला ठेवतो आणि शाळेचं काम पूर्ण करण्याचा प्रयत्न करतो. हे बरेच असे आपण पाहतोय काय आपल्याकडं I T वाले, ग्रॅज्युएशन वाले, काही वाले, ह्या लोकांनी कोणाकडे जायचे?
सर एकाच ठिकाणी थांबा, एका ठिकाणी थांबा, थोडं जवळ थांबा त्यांनी.
सरकार मी आम्हाला दहा हजार पेमेंट द्यायला, पण आम्हाला जी तुम्ही रुजू केलंय तो आम्हाला कालावधी वाढवून द्यावा एवढीच्या मीटिंगच्या माध्यमातून मी सरकारला विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.
सर, संत सर, कार्यकारिणीचं आपलं ते हे करून टाका. अजून सर कुणाला बोलायचं का? समोर येऊन बोला सर.
या ठिकाणी गेवराई तालुक्यामधील जे प्रशिक्षणार्थी आहेत त्यांनी संघटन केलेलं आहे आणि संघटन करून हे विद्यार्थी एकत्र आलेले आहेत आणि आपल्या न्याय हक्कासंदर्भामध्ये मागण्याची या ठिकाणी शासनाकडे मागणी करत आहेत.
मॅडम मॅडम बोलता. एक मिनिट.
अतिशय महत्वाची ह्या मागण्या सुरू आहेत आणि विद्यार्थी जे आहेत त्या तुम्ही बघू शकता की शासकीय विश्रामगृह गेवराई या ठिकाणाहून हे थेट आपण लाईव्ह बघत आहोत. थेट लाईव्ह प्रक्षेपण आपण बघत आहोत. शासकीय विश्रामगृह गेवराई या ठिकाणाहून हे विद्यार्थी आपल्यासोबत जोडलेले आहेत. अतिशय महत्वाची मागणी हे विद्यार्थी करत आहेत. ते काय म्हणत आहेत आपण थेट ऐकूयात.
प्रत्येकाची अपेक्षा वाढत गेली. आता तुम्ही पहिली शाळा आणि आपण रुजू झाल्यानंतरची शाळा यात बघा तुम्ही किती बदल झाला दिसतोय. तुम्ही जर हीच नाही आपल्या तालुक्यात नाही पूर्ण महाराष्ट्रात बघा, आपली शाळा अगोदर कशी होती आणि आपण ज्या ज्या दिवशी रुजू झालो त्या दिवसापासून तर आजपर्यंत त्या शाळेत बघा तुम्हाला ऐंशी ते नव्याण्णव टक्के नव्याण्णव टक्के बदल दिसतो. शैक्षणिक बाबतीत, शैक्षणिक गुणवत्ता सर्व बाबतीत दिसतात. विशेष म्हणजे विशेष म्हणजे जे आपण गावातले असल्यामुळे आपल्याला एक महत्वाची माहिती ही भेटली किंवा शाळेत जे अडचणी असतात शिक्षकाच्या, कुणाला शिक्षक अडचणीत म्हणजे येणाऱ्या येण्याची अडचण असते शिक्षकाला. आपण गावातल्या ग्रामस्थ काय करतो का त्याला ऐंशी हजार रुपये पगार आहे, तो वेळेवर येत नाही, पण आपल्याला ती त्या क्षेत्रात गेल्यानंतर तिथे गेल्यानंतर आपल्याला माहिती झाली पण शिक्षकाची काय अडचण असते, ती अडचण आपण सामोरे गेलो, त्या अडचणी अडचणीबाबत माहिती आपण ग्रामस्थापर्यंत पोहोचलो. किंवा शिक्षक असताना शिक्षकाला काय अडचणी येत असतात. आणि आता मागे प्रत्येक शाळेत निधी उपलब्ध झाला बघा, प्रत्येक ठिकाणी झाला, कोणाकडे झाला असेल किंवा नसेल, ते आता शालेय समिती आणि मुख्याध्यापक हे मिळून ते पैसे वाटून घेत होते आजपर्यंत. पण ज्या वेळेस युवा मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणाची आपण प्रशिक्षणार्थी निवडतात तेव्हापासून ते त्या निधीचा उपयोग चांगल्या कार्य कार्य याच्यात वापरण्यात आला. का की आता जर आमच्या शाळेचं जर पाहिलं की आमच्या शाळेत जिल्हा परिषद केंद्रीय कन्या शाळा आहे, तिला साडेबारा हजार आहे. त्या साडेबारा हजारचे आम्ही ती साडेबारा हजारची पेंटिंग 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 केली, आणखी काही शिल्लक राहिलेल्या पैशाची झाडा झुडं केली. तर हेच आपण जर नसतो हे पैसे ते ठाण्यात गेले असते. म्हणजे हे शालेय समितीचे अध्यक्ष आणि मुख्याध्यापक हे वाटाघाटी शंभर टक्के करतील. आज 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 जे आपण आपली मागणी ती मागणी चुकीची नसून रास्त मागणी. जो सरकारने जो जी आर काढला त्या जी आर मध्ये चार पॉईंट पाच नंबरचा मुद्दा हाच आहे किंवा यांना जर ज्या त्या आस्थापनेला गरज लागली ठेवायची गरज लागली किंवा ठेवायची तर ते ठेवू शकतात. आणि शंभर टक्के सर एक असा विषय की मुख्याध्यापक आपण जे शिफारस पत्र आहे शंभर टक्के सगळे घ्यावा, सगळे द्यायला तयार, तुम्ही द्यायला नाही, तिथं अडचण असेल तिथं आपण सगळं सर्वजण बोलू. का की ते जर भेटल्यानंतर आपल्याला काहीच अडचण नाही आणि कुठंच नाहीये. का की शिक्षकाचे आता शिक्षक हे अतिरिक्त झाले जिल्ह्यात, आपल्या जिल्ह्यात तीनशे वीस काहीतरी असे शिक्षक अतिरिक्त झाले. त्यासाठी जे अतिरिक्त झाल्यामुळे आपण जे शिक्षक सरकारला आपल्या आपल्याला घेणं गरजेचंच आहे. का की अतिरिक्त शिक्षक हे बीड जिल्ह्याचे बाहेर टाकणार, जे युवा हे युवा कार्य प्रशिक्षण आहे त्यांना यांचं काहीतरी नियोजन करण्यासाठी फक्त त्यांनी काय केलं जे
गेवराई तालुक्यामधून आपल्यासोबत थेट संपर्कामध्ये होते. काही तांत्रिक अडचणीमुळे विद्यार्थ्यांसोबत आपला संपर्क थोडासा तुटलेला आहे, परंतु आपण लवकरच आपण विद्यार्थ्यांसोबत जुळणार आहोत. त्याच्यामुळं अगदी काही क्षणामध्ये पुन्हा एकदा गेवराई तालुक्यामध्ये आपण थेट जाण्याचा प्रयत्न करणार आहोत. बघा विद्यार्थी मित्रांनो, की संपूर्ण महाराष्ट्रभरामध्ये विद्यार्थी हा पुन्हा एकदा जुळले गेलो होतो आपण, थेट ऐकूयात.
आपला एक अध्यक्ष म्हणून कोण निवडलं त्यांचे सर्व जे कार्यकारिणी निवडली त्या कार्यकारिणीचा मी सर्वांना अभिनंदन देतो आणि शुभेच्छा देतो.
बसा बसा विशाल सर थोडं.
सर्वात प्रथम आपल्या सर्वांना माझा नमस्कार. मी तुळशीराम जाधव, तालुका गेवराई, जिल्हा बीड. माझं ट्रेनिंग शिक्षक म्हणून जिल्हा परिषद शाळेला.
आज आम्हाला तुम्ही सहा महिन्यासाठी रोजगार दिला, चांगली गोष्ट आहे. तुम्ही म्हणला, शिंदे साहेब म्हणाले की हे सरकार
दिसून राहिले सर, दिसून राहिले. तुम्ही फक्त कंटिन्यू करू द्या, एकाच ठिकाणी थांबा फक्त. अतिशय व्यवस्थित दिसत आहे. छान छान, खूप छान.
ट्रेनिंग शिक्षक म्हणून आपली निवड झालेली. आता मी जिल्हा परिषद शाळेवर मी आज पाच महिन्यापासून प्रामाणिकपणे मी रोज शाळेवर जाऊन मी काम करतोय. आमच्या शाळेची वार्षिक तपासणी झाली तर केंद्रीय केंद्र प्रमुखांचं माझं माझं स्वागत केलं की तुम्ही आल्यापासून खरंच विद्यार्थ्यांची प्रगती झालेली आहे. आपल्या बाबतीत ट्रेनिंग शिक्षका बाबतीत आपल्या शाळेचे मुख्याध्यापक हे सकारात्मक आहे, आपल्या बाजूने आहे. त्यांना मी वाटतं की ट्रेनिंग शिक्षक खरंच शाळेला गरज आहे. सरकार कुठेतरी आपला विचार करेल. आणि आमचा एवढंच मागणं आहे की आम्ही आज एवढं शिकून ग्रॅज्युएशन करून डीएड करून आम्ही आज बेरोजगार आहोत. आणि तुम्ही ठीक आहे इलेक्शन पुरता सहा महिन्यासाठी आपण तुम्ही आज ट्रेनिंग शिक्षक म्हणून आमची निवड केली, पण आमचं भविष्याचं काय? आज आमच्या जीवावर आमचं कुटुंब चालतंय, आम्हाला नोकरी नाही, शिकून बी आम्ही आज बेरोजगार आहोत. तुम्ही एक दहा हजार ठीक आहे मान्य, आम्ही दहा हजारावर काम करू, पण आम्हाला कायमस्वरूपी तुम्ही आहे त्याच पदावरती आमची नियुक्ती डबल करावी, एवढी माझी शासनाला एक आपल्या सोशल मीडिया मार्फत एक निवेदन आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपण ट्रेनिंग शिक्षक आहोत, आपण काही चुकीचं करत नाही. लाडकी बहिणीसारखं आपण घरी बसून पगार घेत नाही. जसं लाडकी बहिणीला हजार रुपये दिला जातो तसं दहा हजार रुपये आपण घरी बसून घेतो का नाही? आपण शाळेवर काम करतोय, आपल्या शासनाला हेच म्हणायचं, आम्हाला फुकटचं देऊ नका. आम्ही आमच्या घामाने कष्टाने आम्ही काम करतो. आम्ही आज ग्रॅज्युएशन आहे, आमचं डीएड आहे, आम्ही शिकून क्वालिफाईड आहे. मग आम्हाला तुम्ही जे आज कुठेतरी संधी दिली ते ही तुम्ही आम्हाला कायमस्वरूपी रोजगार द्यावं, एवढी एक माझी शासनाला विनंती आहे. आणि मित्रांनो, आपण आपलं काम आपल्याला आपलं काम प्रमाणिक करायचं आहे. शासन दखल शंभर टक्के घेतो. तुम्ही जर काम चांगलं केलं की शासन आपली शंभर टक्के दखल घेणार. त्याच्यामुळे माझी एक विनंती आहे की आपण आपलं काम आता आपले पाच महिने आपण व्यवस्थित केले, आता एक महिना आपल्या अजून आपल्याला व्यवस्थित करायचं. आपलं कार्यकाळ शंभर टक्के वाढणार आहे, ह्यात काही शंका नाही. सर्वांना हात जोडून विनंती आहे. आणि दुसरी गोष्ट, आज आम्ही बीड जिल्ह्यातून गेवराई तालुक्यातून आज आम्ही मिटिंग लावलेली आहे की कार्यकारी स्थापन करायचं. जोपर्यंत आपण संघटन मजबूत करत नाही तोपर्यंत आपला विचार केला जाणार नाही. याच्यासाठी आपल्याला संघटन उभं करावं लागतं. म्हणून त्या संघटन उभं करण्यासाठी आज आपण मिटिंग लावली होती, पण पाहिजे तसा विद्यार्थ्यांचा रिस्पॉन्स मिळाला नाही, तरी पण काही हरकत नाही.
तरी पण आज आम्ही आमच्या गेवराई तालुक्याची संघटनेची आज आम्ही कार्यकारिणी स्थापन केलेली आहे आणि थोड्या वेळातच आम्ही आमच्या कार्यकारिणीचा प्रारंभ करणार आहोत. एवढं बोलून मी थांबतो. नमस्कार. फक्त आमची एवढी एकच मागणी आहे की आमचा कार्यकाळ वाढवून मिळालाच पाहिजे. सरजी सरजी मी तुळशीराम भाऊ बोलतो.
थोडंसं कॅमेरा करा.
हॅलो
हा बोला ना सर.
हा सर, आता आमचं झालंय.
हा बोला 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 तुळशीराम भाऊ, बोला बोला.
हा सर, झालंय म्हटलं आमचं. एखादी बाईक द्यायची का अजून?
हा
एक बाईक द्यायची का म्हटलं अजून?
बोला बोला.
हा सर, बाईक द्यायची का अजून एखादी?
ओके.
हा संत सर या.
हा तुम्ही तु मला काय वाटतं माहिती आहे का? हा हा सर्व सर्व विद्यार्थी उभे करून,
हा सर बोला. हा
हॅलो, सर्व विद्यार्थी उभे उभे तुमचं झाल्याच्या नंतर, सर्व विद्यार्थी उभे झाल्याच्या नंतर एक मला बाईट द्या सर्व.
हा
चालते ना?
हो सर, चालेल ठीक. अजून कोणी बोलणार आहे का? चव्हाण सर, मॅडम, मॅडम बोला दोन शब्द, फक्त दोन शब्द बोला मॅडम, कारण हे सरकार लाडकी बहिणीचं आहे, त्याच्यामुळे तुम्हाला बोलावं लागेल.
शेवटी एक बाईट देऊ शकता शेवटी.
दोन शब्द बोला फक्त.
त्यांना मोफत रुपये देतात. तर आम्ही काम करून आमचा रोजगार बंद का करतो?
डायरेक्ट बोला, डायरेक्ट बोला तुम्ही.
सर बोला कंटिन्यू.
समजा आपलं ट्रेनिंग शिक्षक म्हणजे जिल्हा परिषद शाळा एकदम प्रमाणे काम करतात, म्हणजे जे शिक्षक एक लाख रुपये पेमेंट घेतात त्या पद्धतीत सहा हजार, आठ हजार, दहा हजार अशा मानधनावर ट्रेनिंग शिक्षक काम करतात.
माईक उभा धरा, मोबाईल उभा धरा.
आता तीन महिने झाले पेमेंट नाही, तर वेळेला पेमेंट व्हायला पाहिजे. आणि हे युतीचं सरकार येण्याच्या अगोदर मुख्यमंत्री जे विराजमान झाले फडणवीस साहेब किंवा उपमुख्यमंत्री शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री अजितदादा यांनी शब्द दिला होता की आमचं युतीचं सरकार आल्याच्या नंतर हे ट्रेनिंग शिक्षक पूर्णला कालावधी वाढून भेटल आणि जे ते काम करतात ते तेच कायमस्वरूपी रोजगार उपलब्ध करून देऊ. त्यामुळे आता गेवराई तालुक्यामध्ये दोनशे चोवीस
तीनशे बावीस.
टीचर आहेत, हे पूर्ण महायुतीच्या पाठीमागे भक्कमपणे उभं राहिले आणि युतीला सहकार्य केलं आणि त्यांना सत्तेमध्ये बसवलं. जर त्यांनी या ट्रेनिंग विचार न केल्यास आम्ही त्यांची जागा पुन्हा दाखवून द्यायला कमी पडणार नाहीत आणि लवकरच आम्ही बीड बीड या ठिकाणी जिल्ह्याच्या वतीनं तीव्र आंदोलन करू असं. जय.
मला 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 काही विद्यार्थ्यांना प्रश्न विचारायचे आहेत, चालतील का?
हा हो सर, हो चालेल चालेल.
सर्व प्रशिक्षणार्थींना माझा थोडासा आवाज थोडा मोबाईलचा वाढवून द्या, मी सर्वांशी बोलतो एक मिनिट.
हो सर, चालू आहे.
सर्व प्रशिक्षणार्थींना नमस्कार. माझा आवाज तुम्हाला येतो आहे असं मला वाटतंय. तुम्हाला सध्या संपूर्ण महाराष्ट्रभरामधले सर्व महाराष्ट्रभरामधले विद्यार्थी लाईव्ह बघून राहिले, आपण लाईव्ह घेत आहोत, त्यामुळं तुम्हाला सर्व महाराष्ट्रभरामधील विद्यार्थी बघत आहेत. माझा प्रश्न आहे तुम्हाला की मुद्दा क्रमांक चार पॉईंट पाच नसता तर मला खरं सांगा, तुमच्यापैकी किती जणांनी जॉब केला असता? सहा महिन्याचं प्रशिक्षण, कोरडं प्रशिक्षण केलं असतं का?
नाही, नाही, आमचा जो जॉब आहे तो सोडला नसता सर.
नाही.
बरोबर की नाही? म्हणजे तुमच्या सर्वांच्या मनामध्ये कुठेतरी आशा होती, अपेक्षा होती की ठीक आहे सहा हजार, आठ हजार आणि दहा हजारच भेटतील, परंतु शासन आपल्याला त्या मानधनावर का होईना परंतु रोजगार देईल, ही अपेक्षा सर्वांच्या मनामध्ये होती की नाही?
Yes. हो सर.
तर त्या मुद्द्याच्या अनुषंगाने आपण मागणी करत आहोत, त्याच्यामध्ये काही एक चुकीचं नाहीये. तुम्ही सर्वांनी अतिशय चांगलं काम केलं. भले तुमचा आकडा साडेतीन तीनशे पेक्षा जास्त असेल, तीनशे बावीस तुम्ही सांगत आहात, आज मीटिंगला जरी कमी असतील, काही कारणामुळे आले नसतील, परंतु ते सगळ्यांचं आपल्याला समर्थन आहे. आणि मला असं वाटतं की तुमच्या सर्वांचं, उपस्थित सर्व मुलांचं मनापासून कौतुक करतो. मी स्वतः सरकारी शिक्षक आहे, परंतु तरी सुद्धा प्रशिक्षणार्थ्यांच्या पाठीमागे उभा आहे, कारण की प्रशिक्षणार्थींनी अतिशय चांगलं काम केलेलं आहे. त्यामुळं तुमच्या सर्वांचं मना तुमच्या सर्वांचं मनापासून कौतुक, मनापासून अभिनंदन. आणि मी तुम्हाला एक शब्द देतो की जोपर्यंत जोपर्यंत कार्यकाळ वाढीचा तुमच्या रोजगाराचा प्रश्न मार्गी लागत नाही तोपर्यंत हा लढा सुरूच राहील. आणि शंभर टक्के मी तुम्हाला सांगतो, सर्व विद्यार्थी हे गोरगरिबाचे आहेत, कष्टकऱ्यांचे आहेत. आपल्यापैकी कोणाचा बाप लबाडी करत नाही, आपल्या आपल्यापैकी कोणाचा बाप हा दुसऱ्याचे पैसे चोरून खात नाही. त्याच्यामुळं आपल्या सोबत सुद्धा वाईट होणार नाही याच्याबद्दल काही शंका नाही. शासनाला आपला विचार ऐकावाच लागेल आणि शासन शंभर टक्के आपला विचार ऐकेल. माननीय मुख्यमंत्री महोदयांपर्यंत हा विषय पोहोचलेला आहे. फक्त तुम्हा सर्वांना विनंती राहील विद्यार्थी मित्रांनो की संघटनेचे हात बळकट करा. तालुका अध्यक्ष कोण आहे, उपाध्यक्ष कोण आहे, सचिव कोण आहे याच्या भानगडीमध्ये जास्त पडू नका. ते जे कार्य जे काही पदाधिकारी तुमचे ठरलेले आहेत त्यांच्या पाठीमागे भक्कमपणे उभे राहा. शंभर टक्के कार्यकाळ वाढवण्याचा जी आर आपण घेऊ. एकनाथ शिंदे साहेबांसोबत सकारात्मक चर्चा झालेली आहे आणि तुम्हा सर्वांचं खूप खूप अभिनंदन. मला खूप छान वाटलं. मला तुळशीरामने फोन केला की सर आम्ही मीटिंग घेतोय. मी म्हटलं आपण सगळ्या महाराष्ट्राला दाखवू. आता संध्याकाळी पाच सहा वाजेपर्यंत तुम्ही बघा, ही मीटिंग चार ते पाच हजार विद्यार्थ्यांनी पाहिलेली असेल. तर तुमच्या सर्वांचा आदर्श घेऊन महाराष्ट्रभरामधले विद्यार्थी एकत्र येतील आणि चांगलं काम करतील. सर्वांचं खूप खूप अभिनंदन. Thank you.
धन्यवाद.
हा.
कॅन्सल करायचं.
अ, एक मिनिट.
यार माईक माईक म्यूट होता. आवाज येतोय का माझा? आवाज येतोय का? माईक म्यूट कसा का झाला होता? अरे यार, आवाज नाही. हा, आवाज येत होता ना माझा? मी ज्यावेळेस बोललो होतो. हा, ओके ओके. नाही नाही, ज्यावेळेस मी मीटिंग मध्ये होतो, बोलत होतो, त्यावेळेस आवाज येत होता ना? Okay, done done. तर विद्यार्थी मित्रांनो, गेवराई तालुक्यामध्ये विद्यार्थ्यांनी अतिशय चांगलं काम केलं. त्यांनी एकत्र आलेत आणि त्या ठिकाणी मीटिंग घेतली. पदाधिकाऱ्यांची त्या ठिकाणी त्यांनी घोषणा केली. आज अतिशय जबरदस्त काम केलेलं आहे. ऑनलाईन असलेल्या विद्यार्थी मित्रांना माझा खरंच सॅल्यूट आहे की बाबांनो, महाराष्ट्रभरामध्ये कुठेही जर काही कार्यक्रम होत असेल तर तुम्ही ऑनलाईन येता, त्यांचे प्रयत्न बघता आणि ऊर्जा घेता आणि ह्या ऊर्जेमधून निश्चितच आपल्या सर्वांना प्रेरणा मिळत आहे. मी तुम्हाला सांगतो विद्यार्थी मित्रांनो, कार्यकाळ वाढवणं काही कठीण नाही. विविध योजना आहेत ज्याच्यावरती हजारो कोटी रुपयांचा खर्च होतो. अशा परिस्थितीमध्ये गोरगरिबांच्या मुलांना, कष्टकऱ्यांच्या मुलांना जर सहा हजार, आठ हजार आणि दहा हजार देण्यासंदर्भामध्ये शासनाला हजार किंवा दोन हजार कोटी रुपयांची तरतूद जर करण्याची आवश्यकता पडली तर ते शासनानं कृपया करावी, ही शासनाला विनंती आहे. त्या संदर्भामध्ये हरिभाऊ राठोड यांच्या मार्गदर्शनामध्ये पुन्हा एकदा मुंबई येथील आझाद मैदानावरती येत्या चार तारखेला आंदोलन होणार आहे. त्या संदर्भामध्ये महाराष्ट्रभरामध्ये मीटिंग आयोजित होत आहे. जर तुमच्याही आजूबाजूला एखादी मीटिंग आयोजित होत असेल आणि तुम्हाला जर वाटत असेल की ही मीटिंग लाईव्ह झाली पाहिजे, गुरुजींच्या माध्यमातून सर्व विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचली पाहिजे, तर तुम्ही मला कधीही कॉल करा. मला जर वेळ असेल आणि जर शक्य असेल तर ही मीटिंग आपण संपूर्ण महाराष्ट्रभरामध्ये सुद्धा लाईव्ह दाखवू शकतो. याच्यामध्ये काही एक कठीण नाहीये. सर्व विद्यार्थ्यांचं मनापासून अभिनंदन. शंभर टक्के सर्व विद्यार्थ्यांचा कार्यकाळ वाढवण्याच्या संदर्भामध्ये आपण प्रयत्न करत आहोत, त्याला शंभर टक्के यश येईल असं मला वाटतं. त्यामुळं सर्वांनी सकारात्मक राहा, निगेटिव्ह बाबींकडे काही लक्ष देऊ नका. आस्थापना जर पत्र लिहून देत असेल तर लिहून घ्या, पोस्टाने पाठवा. आस्थापना जर लिहून देत नसेल तर विनंती करा. विनंती केल्याच्या नंतरही लिहून नसेल देत तर काही हरकत नाही म्हणा सर, त्यांचे सुद्धा मनापासून आभार माना आणि शासनाकडून आम्ही जी आर घेण्याच्या प्रयत्नामध्ये आहोत असं त्यांना सांगा. मी तुम्हाला सांगतो शंभर टक्के आपल्याला यश येईल. विद्यार्थी मित्रांनो, ऑल the best. आणि आपण पुन्हा एकदा जर काही अपडेट आली तर ती मी तुमच्यापर्यंत निश्चित पोहोचवण्याचा प्रयत्न करतोच. खूप खूप धन्यवाद.